शहीद जवान भीमराव भोजने यांना शासकीय इतमामात अखेरचा निरोप. घुई गावात शोककळा, हजारोंच्या उपस्थितीत अंत्यसंस्कार. शेगाव तालुक्यातील घुई गावातील सुपुत्र आणि बीएसएफचे शूर जवान भीमराव विलासराव भोजने यांना 15 जून रोजी झारखंड येथे देशसेवेतील कर्तव्य बजावताना वीरगती प्राप्त झाली. त्यांच्या पार्थिवावर मंगळवारी 18 जून त्यांच्या मूळ गावी घुई येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. झारखंड येथून विमानाद्वारे त्यांचं पार्थिव सकाळी नागपूर इथं आणण्यात आलं. तिथून शासकीय वाहनाद्वारे त्यांचं पार्थिव घुई येथं त्यांच्या निवासस्थानी नेण्यात आलं. या मार्गावर शेकडो दुचाकीस्वारांनी शहीद जवान भीमराव भोजने अमर रहे च्या गगनभेदी घोषणांनी वातावरण भारावून टाकलं. अंत्यसंस्कारासाठी घुईसह परिसरातील पंचक्रोशीतील हजारो नागरिक, कुटुंबीय, मित्रमंडळ आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. साश्रू नयनांनी अनेकांनी त्यांना अखेरचा निरोप दिला. शासकीय इतमामात पोलीस प्रशासनाच्या उपस्थितीत मानवी सन्मान देत शहीद जवानांना अंतिम सलामी देण्यात आली. यावेळी गावात शोककळा पसरली होती. उपस्थित सर्वांनी शहीद जवानांच्या बलिदानास सलाम करत त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभाग नोंदवला. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेख, शेगाव, बुलढाणा. भीमराव भोजने अमर रहे. जय हिंद.
कंधा साथ.
सलामी शस्त्र. 1, 2, 3. गाठ बाजू शस्त्र. 1, 2, 3. गोट.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.